जेवणाच्या पार्टीत सहभागी करून न घेतल्याने अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात 18 वर्षीय तुषार देडे या तरुणाची धारदार चाकूने हत्या करण्यात आली आहे. तर या हल्ल्यात तुषारचा मित्र गंभीर जखमी झालाय. समीर वाघे असे या आरोपीचे नाव असून तो पसार झाला होता. अखेर पोलिसांच्या टीमने त्याला 12 तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. आरोपी समीरची गुन्हेगारीची पार्श्वभूमी असून त्याच्यावर आधी घरफोडीचा गुन्हा दाखल होता. रविवारी रात्री तुषार आणि त्याचा मित्र महेश हे बारकूपाडा परिसरात जेवणाची पार्टी करत असताना आरोपी समीर हा मला पार्टीत सहभागी करून घ्या म्हणून वाद घालू लागल्याने हा वाद वाढल्यानंतर त्याने सोबत आणलेल्या धारदार चाकूने तुषारला भोसकले. त्यात तुषारचा रुग्णालयात उपचारापूर्वी मृत्यू झाला असून त्यानंतर शिवाजीनगर पोलिसांचे विविध पथक आरोपी समीरच्या मागावर होते. अखेर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आले असून पुढील तपास सुरू आहे.
बरोबर आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 8 तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधलं जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी घटनास्थळी पोहोचून, जशी घटना कळाली, घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत.
सर, सदर सदर
क्रिमिनलचा काही पोलीस रेकॉर्ड आहे का सर?
जो मयत इसम आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांचं काही रेकॉर्ड नाही, परंतु जो आरोपित आहे त्याच्यावरती एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे.
सर, आरोपी हा मानसिक रुग्ण असल्याचं असं बोललं जातं आहे, खरं आहे काय?
त्याचं नाव त्या पद्धतीने उच्चारलं जातं. तसंही आम्ही डॉक्टरांसमोर नेऊन या घटनेची पूर्ण खात्री करून सविस्तर माहिती लवकरच देऊ. पोटात आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत. त्यात रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे. शिवाय आमचे डायल 112 अनुषंगाने बीट मार्शल, त्यानंतर crime mobile, control reserve mobile आणि पीटर मोबाईल या पेट्रोलिंग करत असतात. शिवाय आमची दर संध्याकाळी सकाळी पोलिसांची पायी पेट्रोलिंगही सुरू आहे.
जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे.
NTV news Marathi, Thane.